कोणत्याही शुभकार्याची सुरुवात
ganpati bappa
असं म्हणतच होते ना?
पण कधी विचार आलाय की आपल्या बाप्पाचंच नाव का घेतलं जातं?
तर झालं असं, एकदा देवतांमध्ये वाद झाला. प्रथम पूजनीय कोण? मग ह्याचा तोडगा काढण्यासाठी सगळे महादेवांकडे गेले. मग त्याने एक स्पर्धा ठरवली. जो कोणी विश्वाची प्रदक्षिणा प्रथम करेल तोच सर्वात पूजनीय ठरेल. सर्व देव आपल्या शक्तिशाली वाहनावर निघाले, पण आपले बाप्पा मात्र शांतपणे आपल्या मूषकासोबत बसले. आणि मग त्याने हुशारीने शिवपार्वती भोवती प्रदक्षिणा करून संपूर्ण ब्रह्मांडाची परिक्रमा पूर्ण केली. म्हणूनच तर त्यांना बुद्धीचे देवता म्हणतात. शेवटी महादेवाने घोषित केलं, यापुढे प्रत्येक शुभकार्याची सुरुवात गणपतीच्या नावानेच होईल.
तेव्हापासून आपल्या बाप्पांना आद्य दैवत मानलं गेलं.
आणि याचा उल्लेख गणेश पुराणामध्ये सुद्धा केलेला आहे. म्हणूनच प्रत्येक शुभक्षणात आपल्या बाप्पांचा आशीर्वाद हा लागतोच. आणि ह्याच आपल्या प्रिय बाप्पाची सार्वजनिक गणेश स्थापना करण्याची नेमकी सुरुवात कधी आणि का झाली यावरती एक सुंदर व्हिडिओ येणार आहे, तर Wedding Gharला नक्की सबस्क्राईब करा.